साहित्यिक ग ल ठोकळ यांचा बावीस जुलै हा स्मृतिदिन. ग ल ठोकळ यांची आठवण निघाली की पाठ्यपुस्तकाची काही पानं डोळ्यासमोर नाचायला लागतात. अगदी तिसरी चौथीपासून ते दहावीपर्यंतच्या टप्प्यावर अधूनमधून त्यांच्या कविता, लेख आम्हाला अभ्यासक्रमामध्ये होते. त्यापैकी सुगी ही अतिशय सुंदर अशी कविता आजही लक्षात आहे. त्याचप्रमाणे जत्रा हा त्यांचा धडा म्हणजे मर्मबंधातली ठेव. अर्थात या धड्यांना, या कवितांना असणारी सुंदर चित्र हाही महत्त्वाचा भाग. पऱ्यांचे गाणे ही त्यांची कविता बाई अशा काही तालामध्ये म्हणून दाखवायच्या की ती आजही तो ठेकासुद्धा मनामध्ये घर करून बसलाय. गढी ही त्यांची अशीच एक ग्रामीण ढंगाची सुंदर अशी गावातल्या गढीचं वर्णन करणारी कविता.